कृषी मंत्री फुंडकर यांच्या बुलडाणा जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आली. कृषी मंत्री फुंडकर यांच्याच बुलडाणा जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. बुलडाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. रास्ता रोको केल्यामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. रस्त्यावर कांदा व दूध फेकून सरकारचा निषेध केला. यावेळी आंदोलकांना व शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
जाऊ नका, जाऊ नका.